Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक कांदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ वापरून अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही नक्कीच कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच कराल. लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणा, नाश्त्यासाठी म्हणा किंवा मग जेवणासाठी, कोणत्याही वेळेला हा पदार्थ तुम्ही नक्कीच करू शकता. कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयारसुद्धा होतो. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे एक कांदा लागणार आहे. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार एक कांदा पुरेसा आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर त्यानुसार साहित्याचं प्रमाण हे वाढवू शकता. तर आता बघा, कांदा इथे आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा मोठा न कटता न कट करता छान बारीकच कट करा. आता एक अख्खा कांदा आपल्याला इथे लागणार आहे. अगदी घरातल्या साहित्यांपासून हा पदार्थ तयार होणार आहे. कोणतंही एक्स्ट्राचं सामान किंवा कोणतंही एक्स्ट्राचं साहित्य तुम्हाला यासाठी लागणार नाही. तर बघा, कांदा कट झाल करून झालेला आहे. इथे मी कोथिंबीरसुद्धा बारीक अशी कट करून घेतली आहे. कोथिंबीर जर असेल ना तर नक्कीच आवर्जून घाला, कारण की त्यामुळे पदार्थाची चवही अजून छान वाढते. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालून घेऊया. तर बघा, कांदा टोमॅटो कांदा आणि कोथिंबीर एका बाऊलमध्ये घालून घेतली आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये अजून काही एक्स्ट्राचं मसाले घालायचे असतील ना तर ते सुद्धा इथे तुम्ही घालू शकता. आता एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. दोन व्यक्तींसाठी जर तुम्ही हा पदार्थ करत असाल ना तर एक वाटी गव्हाचं पीठ हे पुरेसं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, पाणी एकदमसुद्धा घालू नका, जसं जसं लागेल तसं तसंच इथे पाणी आपल्याला घालत राहायचं आहे आणि चमच्याने हे बॅटर जे आहे ना ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, बॅटर अगदी आपलं परफेक्ट झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे पुन्हा छान असं ढवळून घेऊया. नेहमीची चपाती भाजी खाऊन तर मुलंसुद्धा कंटाळतात किंवा मग आपण नेहमी डोसे वगैरे सुद्धा करतो, पण कधी तुम्ही अशा पद्धतीने गव्हाचा डोसा केला आहे का? पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवायलासुद्धा अगदी पटकनी बनतो, कारण की आपण जे नेहमी डोसे करतो ना त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते. पण जर तुम्हाला अगदी झटपट असे डोसे खायचे असतील ना तर नक्कीच या पद्धतीने डोसे किंवा मग धिरडेसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता, ते तुम्ही बनवू शकता.
तर बघा, गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता हा पदार्थ ना जितकं कमी तेल वापरून तुम्हाला करता येईल ना तितकं कमी तेल वापरून तुम्ही इथे बनवू शकता. लहान मुलांसाठी करत असाल तर त्याऐवजी तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा मग बटरचा वापर केला तरी चालेल. आता बघा, छान असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. हे जास्तसुद्धा पातळ पसरायचं नाही. जर तुम्हाला छान कुरकुरीत डोसा हवा असेल ना तर मग हे बॅटर अजून थोडंसं पातळ करा आणि छान पातळ पसरून घ्या. पण थोडासा मऊसूद जाळीदार असा डोसा हवा असेल ना तर नक्कीच अशा पद्धतीने थोडाफार जाड करा. आता बघा, बॅटर छान तव्यावरती पसरून झालेलं आहे. आता थोडंसं तेल टाकून हे झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घेणार आहोत. एक डोसा होण्यासाठी एक तीन ते चार मिनटं किंवा जास्तीत जास्त पाच मिनटंसुद्धा लागू शकतात. तर बघा, वरच्या साईडने पुन्हा थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तीन मिनटं इथे मी डोसा शेकून घेतला आहे खालच्या साईडने छान. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान जाळी पडलेली आहे आणि रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. मुलांच्या डब्यासाठी अगदी झटपट हा नाश्ता तयार होणार आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. जर तुमच्याकडे अजून कोणत्या भाज्या असतील, पालक किंवा मग सिमला मिरची, गाजर वगैरेसुद्धा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता, बीट किसून घालू शकता. म्हणजेच काय, हा पदार्थ तुम्हाला जितका पौष्टिक करता येईल ना तितका पौष्टिक हा तुम्ही पदार्थ करू शकता. तर बघा, आता पहिला आपला जो डोसा आहे ना तो अगदी मऊसूत झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरासुद्धा डोसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. कधीकधी घरी पाहुणे रावळेसुद्धा येतात. नाश्त्याला आपण नेहमी पोहे उपमा तर नक्कीच करत असतो, पण अशा पद्धतीने वेगळा नाश्तासुद्धा बनवून बघा, त्यांनासुद्धा हा पदार्थ खूप जास्त आवडेल. आणि अगदी थंड झाले ना तरीसुद्धा छानच लागतात खायला. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा एका दिवसाच्या ट्रिपसाठी सुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता किंवा मग जेवणामध्ये हा पदार्थ खाऊ शकता. तर इथे बघा, दुसरासुद्धा डोसा मी तव्यावरती टाकून घेतलेला आहे. आता हा सुद्धा छान पसरून घ्यायचा आहे, वरनं छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक तीन ते चार मिनटासाठी हा सुद्धा डोसा छान असा शेकून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा, तीन ते चार मिनटं झालेले आहेत. आपला हा सुद्धा डोसा छान झालेला आहे. बघा, खालच्या साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंतच आपल्याला हा डोसा भाजायचा आहे. मुलांना जर असं काहीतरी भाजी चपातीपेक्षा नवीन खायला दिलं ना की ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील आणि दोन ते तीन डोसे तर नक्कीच ते आरामात खातील. आणि जर तशी आपण चपाती खायला दिली ना तर एक किंवा अर्धी चपाती मुले खातात. तर तुम्ही नक्कीच त्यांना अशा पद्धतीने हा गव्हाच्या पिठाचा डोसा किंवा मग धिरडं करून द्या. आता बघा, इथे मी सगळे डोसे करून घेते.
आता हे धिरडे किंवा हे धोसे तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, नुसतेसुद्धा खायला तितकेच जास्त छान लागतात, मेयोनीजसोबत खाऊ शकता किंवा मग चहाबरोबर खाऊ शकता. तर आजचे हे गव्हाचं पीठ आणि एका कांद्यापासून हा भन्नाट पदार्थ तुम्हाला कसा वाटला मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.